विनापरवाना गौण खनिज उत्खनन करणाऱ्या तीस जणांवर कारवाई करत पिंपरी चिंचवड अप्पर तहसील कार्यालयाने दंडात्मक कारवाई करून अठरा कोटी रुपयांचा महसूल जमा केला आहे. पिंपरी चिंचवड शहरात बांधकामे केली जात असताना त्यासाठी आवश्यक असणारी खडी मुरुम उत्खनन करून मिळवला जातो. मात्र त्यासाठी अप्पर तहसीलदारांकडे रीतसर अर्ज सादर करावा लागतो. हा अर्ज सादर न केल्यामुळे ही कारवाई केली जात असल्याचं प्रशासनाने सांगितलं आहे.